नमस्कार मित्रांनो, SHSA चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला TETचा फॉर्म कसा भरावा हे सांगणार आहे. सुरुवातीला तुम्ही गुगलवरती जाऊन mahatet.in असे सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला अशी स्क्रीन समोर दिसेल. या स्क्रीनवरती कंटिन्यू टू साईट या बटनावरती क्लिक करा. कंटिन्यू टू साईट केल्यानंतर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यामध्ये उमेदवाराची नवीन नोंदणी या बटनावरती क्लिक करा. यामध्ये तुम्हाला तुमचा युजर नेम व पासवर्ड तयार करायचा आहे. युजर नेम व पासवर्ड तयार केल्यानंतर उमेदवाराचे नाव जे माध्यमिक शालांत प्रमाणपत्रावरती आहे, म्हणजेच SSC सर्टिफिकेटवर जे नाव आहे तेच नाव तुम्ही येथे टाकायचे आहे. यानंतर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर व ईमेल ID टाकून OTP पाठवावरती क्लिक करावे. मोबाईलवरचा किंवा ईमेलवरती आलेला OTP टाकल्यानंतर नोंदणी करा, सबमिट रजिस्ट्रेशन या बटनावरती तुम्ही क्लिक करायचे आहे. तुमची नोंदणी पूर्ण झाल्यानंतर रजिस्ट्रेशन डिटेल्स तुमच्यासमोर येतात. User name, password, candidate name, email व मोबाईल नंबर पुन्हा एकदा व्यवस्थित चेक करून घ्या व लॉग इन करा. तुमचे लॉग इन यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर अशी स्क्रीन तुमच्यासमोर येते. या स्क्रीनवरती तुम्ही तुमचा युजर नेम व पासवर्ड व्यवस्थित टाका. खाली जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो फिल करा व कॅप्चा कोड फिल केल्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करा. लॉग इन झाल्यानंतर अर्जावरील माहिती भरा या बटनावरती क्लिक करा व तुमची वैयक्तिक माहिती समोर आलेल्या फॉर्ममध्ये भरायला सुरुवात करा. SSC प्रमाणपत्रावर माध्यमिक शालांत प्रमाणपत्राप्रमाणे पहिले नाव, मधले नाव, आडनाव व तुमच्या आईचे नाव तेथे भरा. वरीलप्रमाणे माहिती भरल्यानंतर खाली तुम्हाला नावात बदल असल्यास काय करावे, येस किंवा नो या ऑप्शनवरती क्लिक करा. जर तुम्ही येस केला तर तेथे खालीलप्रमाणे फॉर्म येतो. पहिले नाव, वडिलांचे किंवा पतीचे नाव, आडनाव टाका, नावात बदलाचे कारण टाका व गॅझेट सर्टिफिकेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट तुम्ही तेथे फिल करू शकता. जर नावात बदल नसेल तर नो करा व उमेदवाराची अतिरिक्त माहिती तुम्हाला विचारली जाते. यामध्ये तुमचा आधार नंबर किंवा आधार नसेल तर आधार एनरोलमेंट ID तुम्हाला विचारला जातो. त्यानंतर तुमची जन्मतारीख लिहा.
यानंतर जेंडर मेल फिमेल भरल्यानंतर उमेदवाराच्या जात प्रवर्गाची माहिती त्यामध्ये भरा. जनरल, OBC, SBC कोणत्या जात प्रवर्गात तुम्ही येत आहे तेथे क्लिक करा
व पुढे सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. पुढे तुम्हाला कायमस्वरूपी पत्ता भरावयास सांगितले जाते. यामध्ये सर्वे नंबर, गट नंबर भरल्यानंतर खाली गाव व शहराचे नाव लिहा, तुमचा जिल्हा लिहा, तालुका लिहा, त्यानंतर पिनकोड नंबर भरा व राज्य भरा. जर तुमचा परमनंट ॲड्रेस व पत्रव्यवहाराचा पत्ता एकच असेल तर सेम ॲज परमनंट ॲड्रेस या बटनावरती क्लिक करा
व सेव्ह अँड नेक्स्ट करा.
ॲड्रेस सेव्ह केल्यानंतर तुम्हाला शैक्षणिक अर्हता लिहिण्यासाठी सांगते. सुरुवातीला माध्यमिक शालांत प्रमाणपत्र SSC, त्या प्रमाणपत्राचा क्रमांक लिहिल्यानंतर बैठक क्रमांक व बोर्ड किंवा विद्यापीठाचे नाव लिहा. बोर्ड किंवा विद्यापीठाचे नाव लिहिल्यानंतर उत्तीर्ण झाल्याचा महिना व वर्ष येथे टाईप करा. त्यानंतर तुम्हाला मिळालेले गुण व एकूण गुण भरणे आवश्यक आहे. ज्या पद्धतीने SSC म्हणजेच माध्यमिक शालांत प्रमाणपत्राचे गुण आपण भरले, त्याच पद्धतीनं HSC म्हणजेच उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्रावरील प्रमाणपत्र क्रमांक, बैठक क्रमांक, बोर्ड व विद्यापीठाचे नाव, मिळालेले गुण, एकूण गुण हे सर्व खाली फिल करून घ्या. 10वी व 12वीची माहिती भरल्यानंतर तुम्हाला खाली BA, BCom, BSc आणखी कोणता कोर्स केला असेल तर त्याची पदवीची माहिती ती विचारते. हे सर्व भरल्यानंतर तुम्हाला पदव्युत्तर पदवीची माहितीसुद्धा तेथे भरायची आहे. पदव्युत्तर पदवी केला असेल तर त्याची संपूर्ण माहिती तुम्ही तेथे फिल करायची आहे. येथेही तुम्हाला 10वी व 12वीसारखेच पास आहात की फर्स्ट इयर अपियर आहात ते सर्व लिहायचे आहे. मिळालेले गुण, एकूण गुण दोन्हीही तिथे फिल करावे. हे सर्व गुण भरल्यानंतर खाली स्क्रोल केल्यावर तुम्हाला व्यावसायिक पदविका शिक्षण पहिली ते पाचवी विषय विचारते. तुम्हाला जर पहिली ते पाचवीसाठी फॉर्म भरायचा असेल तर तेथे DTEd, D.Ed किंवा DLED असे तुम्हाला विचारते. तिन्हीही एकच कोर्स असल्यामुळे कोणताही कोर्स तुम्ही लिहिला तरी चालेल. फायनल इयर पास्ड आहे की फर्स्ट इयरला आहे, सेकंड इयरला आहे ते तेथे फिल करा. त्यानंतर बोर्ड व विद्यापीठाचे नाव टाईप करा. बोर्ड व विद्यापीठाचे नाव लिहिल्यानंतर तुम्ही परीक्षा उत्तीर्ण कधी झालेला आहात
त्याचे साल तेथे फिल करा. मिळालेले गुण, एकूण गुण, त्यानंतर टक्केवारी, टक्केवारी झाल्यानंतर तुम्हाला कुठली ग्रेड आहे तो ग्रेड व खाली प्रमाणपत्र क्रमांक लिहा.
ज्या पद्धतीने तुम्ही पहिली ते पाचवीचं लिहिलेलं आहात त्या पद्धतीने जर तुमची शैक्षणिक अर्हता D.Ed असेल व MA असेल तर तुम्ही सहावी ते आठवीसाठी सुद्धा वरील पद्धतीनेच फॉर्म फिल करायचा आहे.
सुरुवातीला तुम्ही D.Ed हा ऑप्शन नसेल तर ऑदरवरती क्लिक करा. त्यानंतर D.Ed असे तिथे घालून खाली पास किंवा फर्स्ट इयर ॲपियर असेल तर तसं लिहा. वरीलप्रमाणे संपूर्ण माहिती भरल्यानंतर खाली दिलेल्या सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा.
सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला उजव्या कोपऱ्यामध्ये ही माहिती यशस्वीरित्या फिल करण्यात आलेली आहे असा मेसेज येतो. शैक्षणिक माहिती भरल्यानंतर परीक्षेसंदर्भातील माहिती तुम्हाला विचारली जाते. यामध्ये तुम्ही पेपर कोणत्या जिल्ह्यामध्ये देणार आहात तो जिल्हा टाईप करा. त्यानंतर परीक्षा कोणत्या पेपरला तुम्ही बसणार आहात, 1 किंवा 2 याच्यावरती टाईप करा. त्यानंतर तुम्ही कोणता विषय घेणार आहात, मॅथमॅटिक्स किंवा सोशल सायन्स या दोन्हीवरती क्लिक करा. पुढे तुम्हाला पेपरसाठी प्रथम भाषा कोणती पाहिजे हे विचारले जाते. त्यामध्ये मराठी ही भाषा मी घेत आहे. तुम्ही तुमची प्रथम भाषा कुठली पाहिजे ते निवडू शकता. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहेत की नाही हे विचारले जाते. जर नो असेल तर पुढे तुम्हाला त्या राज्याचे नाव लिहायचे आहे. येस असेल तर येस म्हणा व पुढे दुसरी भाषा तुम्हाला निवडायची आहे. जर तुम्ही पहिली भाषा मराठी घेतला असेल तर दुसरी भाषा ॲटोमॅटिक तेथे इंग्रजी येते, तेथे बदलत नाही. दिव्यांग असाल तर येस म्हणा, दिव्यांगाचा प्रकार खाली लिहावा लागतो, नसेल तर नो म्हणा.
माजी सैनिक किंवा एक्स सर्व्हिसमॅन यांचे जर पाल्य असाल तर तेथे येस म्हणा, नसाल तर नो म्हणा.
यानंतर खाली तुम्हाला दिले जाते की मी 2018-19 मधील गैरप्रकारात आढळलेल्या उमेदवारांची यादी वाचून बघितलेली आहे. त्या यादीत माझ्या नावाचा उल्लेख किंवा स्पष्टीकरण आलेले नाही. यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. पुढे तुम्हाला जुळ्या भावांविषयी माहिती विचारली जाते. जर तुम्ही जुळे असाल तर येस म्हणा, नसाल तर नो म्हणा. तुम्ही छायाचित्र ओळखमध्ये ओळखपत्राचा प्रकार निवडू शकता. आधार कार्ड, पॅन कार्ड, आणखी काय तुमचं ओळखपत्र असेल तर त्याचा क्रमांक पुढे लिहायचा आहे व सेव्ह आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक करावे. त्यानंतर तुम्हाला दस्तऐवज अपलोड करा यावरती गेल्यानंतर खाली दिलेला मजकूर स्वहस्ताक्षरामध्ये लिहायचा आहे व त्या मजकुराखाली स्वतःचा डाव्या हाताचा अंगठा व सही करायची आहे. वरील मजकूर एका कागदावर लिहिल्यानंतर तुम्ही खाली छायाचित्र, स्वाक्षरी, ओळखपत्र पुरावा व स्वहस्ताक्षरातील प्रतिज्ञापत्र चारही डॉक्युमेंट अपलोड करावयाचे आहेत. छायाचित्र अपलोड करताना ते 51 KBच्या आत पाहिजे JPG फॉर्मॅटमध्ये. त्यानंतर स्वाक्षरीसुद्धा 51 KBच्या आत JPG फॉर्मॅटमध्ये पाहिजे. ओळखपत्र जो पुरावा आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड हे व स्वहस्ताक्षरातील प्रतिज्ञापत्र ही दोन्हीही डॉक्युमेंट PDF फॉर्मॅटमध्ये तुम्ही अपलोड करायची आहेत. वरील डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर खाली तुम्ही क्लिक करा व शो प्रिव्ह्यू या बटनावरती क्लिक करून आपला फॉर्म परत एकदा चेक करा.
तुम्हाला जर तुमचा फॉर्म चेक केल्यानंतर काही बदल करायचा आहे असे जर वाटले तर एडिट ॲप्लिकेशनवरती क्लिक करून तुम्ही परत एकदा व्यवस्थित फॉर्म भरू शकताय. नसेल जर फॉर्म बरोबर असेल तर प्रोसीड टू पेमेंट या बटनावरती क्लिक करा. प्रोसीड टू पेमेंट या बटनावरती क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला तुमची सर्व माहिती दिली जाते. त्यानंतर परीक्षा शुल्क भरा या बटनावरती तुम्ही क्लिक करायचे आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला अर्जाचा शेवट म्हणजेच परीक्षा शुल्क भरल्यानंतर उमेदवाराला अर्जाची माहिती बदलता येणार नाही. तुम्हाला जर अर्ज बरोबर असेल असे वाटत असेल तर होय या बटनावरती क्लिक करा व पे. आता तुम्ही जर ओपनमध्ये असाल तर 1000 रुपये शुल्क आकारले जाते.
भीम UPIवर क्लिक केल्यानंतर मेक पेमेंट फॉर 100 या ऑप्शनला तुम्ही क्लिक करा. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर QR code येतो. तो QR code तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये स्कॅन करायचा आहे व 1000 रुपये पेमेंट तुमच्या UPI ॲपमधून केले जाते. तुमच्या UPIमधून पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या कॉम्प्युटरवर देखील लगेच सक्सेसफुल पेमेंटचा ऑप्शन तुम्हाला दिसतो व तुमचा फॉर्म यशस्वीरित्या येथे पूर्ण झालेला तुम्हाला दिसून येईल. अशा प्रकारे आज आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे घेतली जाणारी TETचा फॉर्म कसा भरावा हे पाहिले. धन्यवाद.